हे पहा, हा मी दगडाचा खलबत्ता घेतलेला आहे. आणि हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. मी छाया तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर कशा आहात सर्वजण, मजेत आहात ना? चला तर मग आज मी शेतात गेले नाही, आज घरीच आहे. थोडा कार्यक्रम होता तर मी बाहेर गेलते, तर आत्ताच गेल्या शेतामध्ये आणि मी घरीच राहिले. आणि आता दुपारचे 5 वाजले, संध्याकाळचे 5 वाजलेले आहे. मुलं पण शाळेतून घरी आले आणि काल मी काहीतरी वस्तू खरेदी केली होती, ती तुम्हाला दाखवते की काय केली आणि ती कशी वापरायची आहे. चला तर मी दाखवते तुम्हाला. हे पहा, हा मी दगडाचा खलबत्ता घेतलेला आहे आणि मला माझ्याकडे ना आधी पण होता हा पहा, हा जर्मलचा आहे. तर दगडाचा खलबत्ता खूप सारे आता जे जुनं आहे ना ते सोनं आहे आणि सगळेजण आता वापरतात, त्यासाठी मी पण आणलेला आहे. आणि हा कसा वापरायचा तर आपण आज घरी होते ना, फ्रीज छान असं स्वच्छ केलं. शेतात गेलं ना तर मग खूप सारे कामं असतात आणि घरी असलं का असे रिकामे कामं करून ठेवले ना खूप सोपं जातं. आणि बरेच दिवस झाले होते मी फ्रीज साफ केलं नव्हतं आणि रात्रीपासून जरा डिम लाईट आहे तर फ्रीज बंदच होतं. तर याच्यात तो बर्फ वगैरे साचतो ना तर तो पूर्ण पाणी झाला होता. तर घरी आले तर मग म्हणलं आज फ्रीज पण स्वच्छ करावं. हे छान असं पुसून वगैरे घेतलं तर वास वगैरे येत नाही आणि मस्त राहतं. पहा आता मस्त मी इथं फ्रीज स्वच्छ झालेलं आहे. आता मी याच्यात भाजीपाला वगैरे ठेवते. आणि आज आत्तापर्यंत लाईट आलीच नाही, लाईट आल्याच्या नंतर याच्यामध्ये भाजीपाला ठेवते. आणि जर लाईट नसेल आणि आपण ठेवलं ना तर ते भाजीचा पण वास येतो, त्यामुळे भाजीपाला लाईट नसली तर मी बाहेर काढून ठेवत असते. शेतातून आल्याच्या नंतर ना अशी गरमागरम जर चहा असली ना तर जितका पण शेतामध्ये काम केलं, वावरात काम केलं ना तर थकवा एकदम निघून जातो. तर मस्तपैकी इथे मी चहा केलेला आहे, सर्वजण चहा घ्यायला या आत्या आणि ते शेतातून आलेले आहेत, त्यांच्यासाठी मस्त अशी गरम गरम चहा बनवली. आणि मी तुम्हाला मस्त अशी शिमला मिरचीची रेसिपी पण दाखवणार आहे. आणि जो तुम्हाला खलबत्ता दाखवला तो कसा नवीन आणल्याच्या नंतर कसा वापरायचा ते पण दाखवते. त्याआधी सर्वांनी चहा घ्या आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि चहा ना आम्ही कपामध्ये घेत नाही, वाट्या आहे माझ्याकडे छोट्या छोट्या, तर वाट्यामध्ये घेतो. कोणी कोणी कपामध्ये पण घेतो. तर माझ्या घरी ना सगळेजण असे वाटीमध्ये चहा घेतात. आणि तुम्ही कशामध्ये घेता मला कमेंटमध्ये सांगा. आणि मस्त सर्वांना चहा वगैरे दिली. आता मी आजच्या जेवणात ना मस्त असं मी सातळ बनवलेलं आहे मूग आणि मसूर डाळीचं, आणि खूप छान लागतं. भाजी जर नसेल तर अशी तुम्ही सातळ बनवू शकता. तुमच्याकडे वेगळं बोलत असेल, आमच्याकडे सातळ बोलतात. वरण बनवायचं होतं पण वरण नाही म्हटले, तर मग म्हटलं चला अशी चमचमी सातळ बनवते. आणि रात्रीचा स्वयंपाक कामध्ये मी सातळ आणि पोळ्या चपात्या बनवणार आहे. त्यासाठी इथे कणिक पण मळून ठेवली. देवपूजा पण झालेली आहे संध्याकाळची, पाहू शकता. मस्त दिवा वगैरे लावला मी. आणि त्यानंतर तुम्हाला संध्याकाळ सर स्वयंपाक वगैरे झाल्याच्या नंतर जे आपण खलबत्ता घेतला होता ना, तो खलबत्ता कसा साफ करायचा ते दाखवत आहे. तर त्यासाठी काय केलं, असं मी पटांगणात आले चुलीपाशी. इथे आम्ही भांडे वगैरे घासत असतो आणि चूल आहे. आणि जर पाऊस वगैरे आला तर लाईट नसेल तर आम्ही चुलीवर पाणी तापवतो, स्वयंपाक पण बनवतो गॅस संपला तर. आणि काय घ्यायचं, खलबत्त्याला छान धुवून घेतलं की आपण जी घासणी असते ना, जी भांडे घासाची ताराची घासणी, तिनं असं आपल्याला एकदम चकचक घासून घ्यायचं मस्त. पाहू शकता जसं मी खसखस घासते ना तसंच खसखस घासायचं. आणि दगडाचा खलबत्त्यामध्ये बरेच सारे कण वगैरे असतात दगडाचे, त्यामुळे आपल्याला जास्त घासून घ्यायचं आहे. छान मस्त साफ झालं की त्यानंतर काय करायचं आपल्याला, मी ना थोडेसे तांदूळ आधीच भिजून घालून ठेवले होते, ते तांदूळ घ्यायचे आहेत. आणि ते तांदूळ आपल्याला याच्यामध्ये मस्त असे कुटून घ्यायचे, 2-3 वेळेस कुटायचे. आणि पहिल्यांदा ना पाटा वगैरे आणला ना तर ज्वारी, गहू किंवा तांदूळ त्याच्यावर वाटायचे, पण आता मी इथे तांदूळ भिजून घेतले आणि तांदूळच वाटून घेते. आता म्हणलं आधी तांदूळ वाट, त्यानंतर आपण ज्वारी वगैरे त्याच्यात कुटेन मी नंतर, तू आधी तांदूळ वगैरे वाटून ठे. आणि छोटा आहे ना मग त्याला काही जास्त हे करायची गरजच नाही. अशा पद्धतीने मी मस्त याला कुटून घेतले आणि त्यानंतर परत एकदा धुवून घेतले. अशाच पद्धतीने नवीन खलबत्ता दगडाचा किंवा पाटा वरवंटा काही जरी आणलं ना तुम्ही, हीच प्रोसेस करायची, म्हणजे पटकन ते आपल्याला वापरण्यात येतं. आणि त्यानंतर काय करायचं आपल्याला, या खलबत्त्याला छान धुवून झालं की तेल लावून घ्यायचं. तेल लावून आपल्याला 2 दिवस ठेवायचं. त्यानंतर स्वच्छ परत धुवून ज्वारी वगैरे कुटायची पण गरज नाही, कारण छोटा आहे. मोठा जर असता तर आपण ज्वारी वगैरे कुटली असती. हे पहा, मी इथे स्वच्छ धुतला आणि एकदम कोरडा पण झाला. आता आपलं जे खायचं तेल असतं ना ते तेल घ्यायचं आणि हे चौकून सर्व बाजूने लावून ठेवायचं आणि 2 दिवस ठेवायचं, मी आधीच सांगितलं तुम्हाला. आणि त्यानंतर आपण एकदम छान वापरू शकतो. लसूण, शेंगदाणे, मिरची वगैरे काही पण कुटू शकतो, खोबरं पण कुटू शकतो याच्यामध्ये. आणि मस्त आपला खलबत्ता पण रेडी झाला. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, फॉलो करायला अजिबात विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.